नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो 26 डिसेंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये जो WD होता तो WD आता हळूहळू पुढे सरकला आहे. याचबरोबर या WDच्या पुढे सरकल्यामुळे उत्तर भारतामधून दक्षिण भागाला थंडगार वारे वाहत आहेत. तसेच राजस्थानचा पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागामध्ये काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. या हलक्या स्वरूपाच्या पावसामुळे आणि उत्तरेच्या थंडगार वारे येतात, त्यामुळे उत्तर भारतामध्ये थंडीही काही प्रमाणात वाढलेली पाहायला मिळतात. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे 26 तारखेला एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. तर हा स्ट्रॉंग डिस्टर्बन्समुळे राज्यातील वातावरणामध्येही फरक पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हेलस्टॉर्म होईल, म्हणजेच गारपीट होण्याची शक्यता, याचबरोबर लाईटनिंग थंडरस्टॉर्म ही होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा राज्यभागाचा उत्तर भागाला, याचबरोबर गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, मुंबई या भागामधून जाण्याची शक्यता आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं ते आता एकदम कमकुवत झाले व येणाऱ्या 24 तासात तेही चेन्नई म्हणजे तमिळनाडू या भागामध्ये त्याचं लँडफॉल होण्याची शक्यता आहे. याचबरोबर या कमी दाबाच्या प्रभावामुळेही राज्यात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा अजूनही सुरू आहे. त्यामुळेही जो पाऊस आपला येणारा 2 ते 3 दिवस पडणार त्याला पाठबळ मिळण्याची शक्यता आहे. 24 तास म्हणजेच 26 डिसेंबरचा आपण पावसाचा जर विचार केला, राज्याचा जो उत्तरेकडील भाग जो असेल, खानदेश, याचबरोबर कोकण किनारपट्टी आणि संपूर्ण मराठवाडा सॉरी विदर्भ या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र 27 आणि 28 तारखेला विदर्भाचा जो पश्चिम भाग जो असेल, याचबरोबर खानदेशचा भाग असेल, या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पावसाची शक्यता. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा विचार केला, सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राकडे जर पाहिलं, संपूर्ण घाटमाथ्याचा भाग जो असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर पुण्यापर्यंत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा जो पाऊस असेल तो डिस्पर्स पद्धतीचा असेल, म्हणजेच काही विभागापुरताच पडण्याची शक्यता. सांगलीचा विचार केला, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, विटा तसेच तासगाव, पलूस या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर संपूर्ण कोल्हापूरमध्ये शाहूवाडी, पन्हाळा, आजरा, गडहिंग्लज, भुदरगड, याचबरोबर करवीर या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्यातील जो घाटमाथ्याचा भाग असेल, वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, कोरेगाव, खटाव या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जो सातारा दक्षिण भाग असेल, कराडचा आणि खटाव भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण सोलापूर जिल्ह्याचा विचार केला, सोलापूरचा जो उत्तरेकडील भाग असेल, बार्शी, माढा, करमाळा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट हा जो भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जो दक्षिण भाग जो असेल, माळशिरस असेल, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुणे जिल्ह्याचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. पाऊस झाला तर 1 ते 2 ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा पाथर्डी, याचबरोबर नेवासा, शेवगाव, पारनेर आणि कर्जत हा जो भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता, मात्र या फोरकास्टमध्येही काही प्रमाणामध्ये चेंजेस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा जो बीडचा पाटोदा, याचबरोबर काजी, बीड, धारूर, पार्ले, देवराई या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जालनाचा दक्षिण भाग असला अंबड, याचबरोबर परतूर, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरचा उत्तर भाग या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच धाराशिवचा जो दक्षिण भाग असेल तुळजापूर, लाहोरा, उमरगा, तसेच उस्मानाबाद, याचबरोबर भूम, कळंब आणि वाशी संपूर्ण भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला, छत्रपती संभाजीनगर शक्यतो करून हे ड्राय weather औषध मात्र काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, नाशिकचा दक्षिण भाग, जळगावचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल सिन्नर, येवला, नंदगाव, चाळीसगाव, बडगाव, पाचोरा, जामनेर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पाऊस झाला तर कदाचित एकदम तुरळक पद्धतीचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा वाशिम, यवतमाळचा दक्षिण भाग जो असेल या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाहिलं म्हणजे IMD फोरकास्टनुसार जर पाहिलं 26 तारखेला जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला IMD खात्याने व्यक्त केला आहे. याचबरोबर जालना, अहिल्यानगर असेल, बीड, पुणे आणि पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी लाईट रेन पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. याचबरोबर आपण 27 तारखेचा हवामानाचा अंदाज जर पाहिला, 27 तारखेला धुळे, जळगाव, बुलढाणाचा काही भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल या भागामध्ये गारपीटचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, तसेच नंदुरबार आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, याचबरोबर यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, पुणे आणि पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, साताराचा घाटमाथ्याचा भाग असेल, सांगली जिल्हा असेल, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, लातूर, याचबरोबर नांदेड या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.